रात्री आम्ही कोल्हापूरला पोचलो. लगेच फ्रेश होऊन श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिरमध्ये आम्ही आलो. तेथे संध्याकाळी आठ वाजले होते. खूप गर्दी होती. थोडा वेळ विचारपूस झाल्यावर आम्ही विचारलं की दर्शन होईल का? त्यावेळेला तेथील ग्रामस्थांनी सांगितलं की खूप गर्दी असल्या कारणाने तुम्हाला काही लवकर दर्शन होणार नाही आणि आता पालखीची वेळ झालेली आहे. मंदिरात जाऊन आम्ही मुखदर्शन घेतलं आणि बाहेर येतोच पालखी समोरून येताना दिसली. छान वाटलं पालखीचं मनोहरी दृश्य पाहून.
तिथं पाय पडायला जातात. तुला जायचं आहे का? नको ना?
या गर्दीमध्ये लोकांनी देवीच्या पालखीचे दर्शन घेतले आणि धन्यता मानली. हे क्षण कॅमेऱ्यात आम्हीही टिपून घेत होतो. मंदिरातून मंदिराच्या सभोवताली निघणारी ही सुंदर अशी पालखी दृश्य खूप छान वाटलं. त्यामध्ये थोडा थोडा पाऊस येत होता आणि त्या पावसाच्या थंडगार अशा वातावरणामध्ये आम्ही त्या प्रसन्न अशा आणि मनाला मोहून टाकणाऱ्या अशा वातावरणामध्ये आम्ही पालखी सोहळ्याचे दर्शन घेतलं. पुन्हा एकदा मंदिर निहालत बसलो. मंदिरावरची कोरीव नक्षीकाम आणि दगडी काम पाहून थक्क झालं. खूप सुंदर वाटलं. असं वाटलं की इथे बराच वेळ रेंगाळत राहिलो आणि आजूबाजूला सभोवताली मंदिराच्या प्रदक्षिणा घातली. पूर्वीचं जे सभामंडप जो लाकडी होता त्याचं काम काढण्या काढल्याने तो थोडासा मंदिराच्या सौंदर्यामध्ये थोडासा फरक पडलेला होता. पण रात्रीचा मंदिराचे कळश अतिशय शो सुंदर आणि सुबक असं रोषणाईने सुंदर दिसत होते. मंदिराच्या बाहेर आलो त्यावेळेला दिसलं की जुना रा दक्षिण दरवाजातून बाहेर आल्यावर समोर जुना राजवाडा दिसला. त्यावर नाव होतं मेन राजाराम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय. थोर शाहू महाराज त्यांनी शिक्षणाला किती महत्त्व दिलं होतं याचं उत्तम उदाहरण आपला स्वतःचा राजवाडा शिक्षणासाठी देण्यात आलेला होता. अशा महाविभूतींना स्मरण करून आम्ही पुढे बिंदू चौकाकडे निघालो. समोरच बिंदू चौक होता. त्या बिंदू चौकात आम्ही येऊन विसावलो. ऐतिहासिक बिंदू स्थळाच्या इथे येऊन आम्ही महामानवांना नतमस्तक झालो आणि तेथेच त्यांच्या स्मृतींना उजाळा देत तेथे थोडा वेळ विसावलो. खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं त्या स्थळामध्ये.